3ला सिद्धनाथ प्रसन्न अमोल माने नरसिंहपूर खुबी. 4ला काभैरवनाथ प्रसन्न राधिका विजय चव्हाण काले. 5ला गाड्या सुटल्या, लक्ष द्या, 16 पळतोय. 5 लाख भैरवनाथ प्रसन्न भैरवनाथ नगर काले. 6ला मुकुंद कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर. आणि 7ला जीवन ड्रायव्हर निनाम हा या मैदानातला गाडी क्रमांक 50 आहे.
ओ दादा, इथं उभं राहिलेली इकडे सरना गाड्या सुटलेल्या कळल्या का? गट आला पळू नका.
गाडी क्रमांक 51.
थांबा, निकाल देऊ द्या. गाड्या क्रमांक 16चा निकाल.
मला दिसलंच नाही.